नमस्कार मित्रांनो, माझे नाव जिग्नेश राजपूत. आपला हा शेतीच्या बाबतमध्ये चौथा व्हिडिओ आहे. तर आजच्या आपल्या या टॉपिकचे नाव आहे हरितगृह म्हणजे ग्रीन हाऊस. शेतीच्या बारेमध्ये मी आज तुम्हाला काही नवीन इन्फॉर्मेशन देणार आहे, ती तुम्ही शांत चित्ताने ऐका. तर या टॉपिकचे नाव आहे आपला हा चौथा पाचवा टॉपिकचे नाव आहे हरितगृह ग्रीन हाऊस. तर सुरू करू मित्रांनो. तर हरितगृह म्हणजे काय? पहिले तर आपण हरितगृहाचे प्रकार पाहू. हरितगृहाचे प्रकार झाल्यानंतर आपण त्याचे पार्ट्स पाहू. हरितगृह तयार कसं होतं, त्याला बनवता कसं, त्याचे पार्ट्स पाहू. पण त्या दोघींच्या बी पहिले आपण हरितगृहाचे फायदे पाहू. तर हरितगृहाचे फायदे मी तुम्हाला पहिले मध्ये सांगतो. हरितगृह म्हणजे पिकांची वाढ चांगली होण्यासाठी, नंबर 1चे फायदा, पिकांची वाढ चांगली होण्यासाठी, हवामान नियंत्रण ठेवण्यासाठी, त्याच्यानंतर पाणीचा वापर कमी करण्यासाठी, पिकांच्या वर नीट लक्ष देण्यासाठी, उष्णता नाही तर इतर क्लायमेट चेंजचे डिसीज वगैरे ते नियंत्रित ठेवण्यासाठी, त्याच्यानंतर वनस्पती नाही तर इतर कोणतं कीडकरापासून नाही तर आजारापासून संरक्षण करण्यासाठी ग्रीन हाऊसचा उपयोग केला जातो. हे त्याचे काहीतरी फायदे आहेत. तर ग्रीन हाऊसमध्ये आपण पहिले तर आपण काय करू, त्याचे प्रकार पाहून घेऊ. ग्रीन हाऊसच्या प्रकारमध्ये पहिला प्रकार आहे आपला बोगदा प्रकार हरितगृह. बोगदा प्रकार हरितगृह म्हणजे टनल असतं ना आपल्या, एक टनल सारखं एक असं हरितगृह असतं. त्याच्यानंतर आहे आपला लांबीच्या वाट करून देणे हरितगृह. लांबीच्या वाट करून देणे हरितगृह. त्याच्यानंतर म्हणजे एक बोगदा प्रकार घ्या आणि बोगदा प्रकारच्या वरती असं एक एक्स ठेवा. त्याच्यानंतर आहे पहिले दात प्रकार हरितगृह. पहिले दात प्रकार म्हणजे दोन ताली, एक असं वरती राहतं, त्याच्यानंतर असं आणि मग खालून असं राहतं, असं प्रकारचे ते हरितगृह राहतं. त्याच्यानंतर आहे आपला नाला उघडणे हरितगृह. नाला उघडणे म्हणजे बोगदा प्रकार समजा आणि बोगदा प्रकारला जॉईंट करून द्या. जॉईंट केल्यानंतर जो मध्ये असा अँगल तयार होईल, तिथून जे पाणी वाहत येईल त्याला नाला प्रकार म्हणतात. तर हे सगळ्यांच्या मध्ये काय तयार होते, सावली हॉल तयार होते. तर हे आपले प्रकार होते. त्याच्यामधून आपण आता पाहू की कसं असतं हे हरितगृहाचे. तर मी तुम्हाला पहिले ते सगळे हरितगृहाचे चित्र दाखवून देतो आणि ते चित्र पाहिल्यानंतर तुम्ही त्याचे नाव वगैरे टिप करून घ्या. तर हे पहा, पाहिले गेले. तर आता आपण पाहू त्यांचे हरितगृहाचे घटक, म्हणजे ते कशामुळे हरितगृह उभं राहतं. पहिल्यामध्ये पायानळी, स्तंभ, सेवावर्ग हे तीन पहिल्यामध्ये आहे.
त्याच्यामध्ये हा जमिनीची रचना आणि जमिनीची जोडणी करते. म्हणजे पायानळी जी जमिनीला एकदम पक्का जोडून ठेवते. त्याच्यानंतर स्तंभ, स्तंभ म्हणजे खांब, हे तुम्हाला माहिती असेल. त्याच्यानंतर सेवा वर्ग म्हणजे आपली स्कूल आहे, स्कूलच्या बाहेर जो असं हे असतं ना बेसमेंटसारखं. त्या मित्रांनो, मी तुम्हाला सेवा वर्गाचे परत समजून देतो. सेवा वर्ग म्हणजे आपला स्कूल आहे, स्कूलच्या वर्गाच्या बाहेर जी ती अशी रिकामी जागा राहत नाही का, तिथं रिसेसमध्ये सर्व मुलं गप्पा मारतात आणि ते फिरतात, ती जागाला आपण सेवा वर्ग म्हणतो. तर सेवा वर्ग हे आपल्या याच्या घटक बी आहे. ते आपलं पायानळी झालं, स्तंभ झालं, सेवा वर्ग झालं. आता आहे हरितगृहाचे तळ. हरितगृहाचे तळ म्हणजे जमीन, हे सगळ्यांना माहिती. तळ म्हणजे तर जमीन हे माहिती राहतं सर्वांना. तर तळमध्ये बी काही मोठं हरितगृह असतं ना, तळमध्ये बी त्यांचे असं खांब गेलेले असतात, ज्याच्याने ते जे आपलं काय म्हणलं होतं आपण पाया नळी ती पक्की बसावी त्यामुळे. त्याच्याने पडदे, पडदे तर तुम्हाला माहिती आहे, हरितगृहाच्या पाया नळी वगैरे सर्व फिक्स झालं का त्याच्यावरतून जे पडदा आपण टाकतो तो, आणि दरवाजा बी आपला तसा राहतो. हरितगृह नाला, हरितगृह नाला म्हणजे ते जे आपण आता हे आपला हरितगृह आहे समजा, हा आपला हरितगृह आहे. त्याच्यानंतर हा इकडे असा पाईप लावलेला राहतो, पाणी वाहून एक साईडला जातं, त्याला आपण हरितगृह नाला असे म्हणतो. तर हे सगळे होते आपल्या आजच्या हरितगृहाचे प्रकार, हरितगृहाचे घटक नाही तर हरितगृहाचे प्रकार. यांचा फायदा मी तुम्हाला सांगून दिलेला आहे, काय काय फायदा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ बी इथं संपलेला आहे. मी तुम्हाला आजचा प्रश्न बी विचारून घेतो, मग तुम्हाला बाय बाय करतो. आजचा प्रश्न आहे आपला, सर्वात जास्त कापूस, कपाशी, कापूस हे सर्वात जास्त कुठं भारतात कोणत्या राज्यात उत्पन्न केला जातं, उत्पन्न काढलं जातं, घेतला जातो हे उत्पन्न. कपाशी हे उत्पन्न भारतात कोणत्या राज्यात सर्वात जास्त घेतलं जातं, याचे उत्तर मला द्या. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू आपला पुढच्या शेतीच्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला काय समजत नसेल, इतर शेतीचे काय तुम्हाला काम आहे याचे मला समजून द्या, त्याचे बी मला सांगू द्या, मी तुम्हाला ते समजून देईन. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओत. जय जवान, जय किसान.